गाईस, तर आम्ही आलो आमच्या नदीकडे.
मग चौदाची चौदाची ती ईमेल I D माझ्या मोबाईलला तो
तर तर विषय काय माहित आहे का, आम्ही आता दिनून दोघं आलो इकडं खतरनाक मध्ये. तर आम्हाला इथं बंधारा आहे, त्या बंधाऱ्यावरून जायचंय, पण आम्हाला रस्ता साफ हा इकडून, तर इथं पुढून रस्ता आहे, तर तिकडून आम्ही जाऊ.
याला पोहताच येत. बुधून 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 रस्ता ये का
तर दिनू माझ्या अक्कल आणतोय. तर विषय काय झाला, आम्ही भिजलो होतो, मगाशी पाऊस आला होता, त्याच्यासाठी दिनूचं रिॲक्शन पाहू शकता तुम्ही.
पुलून पुलून
तर गाईस आपण इकडून पुढून जाऊ आता एक मिनिट.
लागला आमच्या आरक्षणाला.
तर गाईस आम्ही चाललोय आता इकडं. तर इथं बोरीचे झाड आहे, पण पावसाळ्यामध्ये काही बोर येते नाही वाटतं. आईला बांधाऱ्यावर तर याच्यात भाजी होती पण काढून नेली खतरनाक मध्ये.
काय
हो, तर याला मॅसेज आलाय दिनूला.
बापू दुसरा
तर इथं नदीतून, अरे इथंच रस्ता आहे, वाव. तर गाईस इथून रस्ता आहे, तर ही नदी आहे, तर नदीचा नजारा तुम्ही पाहू शकता. तर आता आम्ही चाललोय गाईस नदीकडून. एक मोबाईल पकडतो कारण पाण्यामध्ये पडला तर भरपूर असा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर पाणी पाहू शकता तुम्ही, एक नंबर. मेरे को डर लगता है यार. ओ नो. तर गाईस पाणी पाहू शकता तुम्ही किती खतरनाक पडतंय, वाव एक नंबर. तर इकडं वरती आम्ही जाणार आहे चाळीकडे. तर मुरीवाटा पाणी एक नंबर पडतंय गाईस. आ जाऊ. तर इथं डायरेक्ट वाळू दिसत आहे आमच्या नदीतली, तुम्ही पाहू शकता. तर दिनू पण माझ्या पाठी माग आहे. तर आमचा हा या बंधाऱ्याचं नाव आहे वाकडा बंधारा, खतरनाक. खेकडा एक पाहू शकता तुम्ही. दिनू खेकड पकड, ए दिनू खेकड, खेकड धर, खेकड धर, खेकड धर, खेकड आहे, खेकड गेली गेली पाण्यात गेली, ती तिकडे गेली गेली गेली, चाल काही विषय नाही, जाऊ दे. तर आमच्या बांधाऱ्यावर पाणी आता उलटणार आहे थोड्या दिवसात. तर इथून आम्ही पडू पण शकतो कारण की भरपूरच शेवाळ आलेलं आहे. तर इकडं चाळीकडे जायचंय आम्हाला. तर इथून नजारा दाखवते, एक नंबर नजारा आहे गाईस. तर फोन आलाय मला, तर इथूनच आम्ही जाणार आहे इकडं आता. तर इथून नजारा पाहू शकतो तुम्ही. तर इकडं पाहू शकता पाणी एक नंबर पाणी आहे आमच्या नदीला. तर कोणतरी खेकडं पकडण्याचा प्रयत्न केलाय, अरे खेकडे पकडण्याचा प्रयत्न केलाय. त्या दुरी खतरनाक.
तरी आमच्याकडे पाणी सोडण्यासाठी तरी याला धरून असं वर वाढायचं. तर याचं पाणी सोडू तर ते पाणी सोड, हे जाशील पाण्यात वर खाली. तर गाईस, आता आम्ही पोहोचलो या कडेला. तर गाईस, आम्ही या कडेला पोहोचलेलो आहे. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आम्हाला आता इथे येऊन वर चढायचं, तर आता व्हिडिओ बंद करतोय. तर भेटू असं नवीन व्हिडिओमध्ये.